प्रभाग क्रमांक दोन शेळगी येथे भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते विविध मंडळातील श्री गणेशाची पूजा करण्यात आली.
प्रभाग क्रमांक दोन शेळगी इथं शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी विविध गणेशोत्सव मंडळांचं आमंत्रण स्वीकारत गणेश पूजेला उपस्थित राहून मंडळांना मार्गदर्शन करत मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला सत्कार स्वीकारला. योगनाथ गणेश तरुण योगनाथ सोसायटी इथं पूजेला उपस्थित राहून त्यांनी पूजा केली. याप्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बसवराज इटकळे, युवा नेते सोमनाथ रगबले, धनराज रमण शेट्टी आदी उपस्थित होते. त्यानंतर रमण शेट्टी नगर इथल्या अण्णा गणपती तरुण मंडळाच्या पूजेला त्यांनी उपस्थित राहून मंडळाच्या वतीनं आयोजित महिला वर्गांसाठी आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर या स्पर्धेला प्रोत्साहनपर मार्गदर्शन करून मंडळाला आणि सर्वच मंडळाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
अण्णांनी आता सांगितलं की मुलींना शिकवा आणि पायावर उभं करा. स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभी राहिलेली स्त्री ही आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टी पादाक्रांत करू शकते. फक्त अर्थार्जनच करण्याच्या दृष्टीने नाही, तर आज आपण बघतो वैमानिकापासून पायलट पासून ते खाली अगदी म्हणजे बॉर्डर बॉर्डरवरती परवा आपण सिंदूर ऑपरेशन पाहिलं असेल. सिंदूर ऑपरेशन कंडक्ट करणारी कोण होती? ती एक स्त्रीच होती. तिने सगळ्यांना, त्या दोन ज्या स्त्रिया होत्या कमांडर, त्यांनी सगळं ऑपरेशन हँडल केलं आणि कुणालाही जगामध्ये कळू दिलेलं नाही. नाहीतर स्त्रियांना काय म्हणतात लोक, आता सांगितलं की पोटात काही राहत नाही, लगेचच दुसरीला एक मिनिटात कळतं. पण तसं जगामध्ये या दोन स्त्रियांनी एक विश्वविक्रम केला आणि सिंदूर ऑपरेशन पूर्ण हँडल केलं. सगळी कमांड त्या दोघी स्त्रिया पार पाडत होत्या. हे स्त्रियांचा आपल्याला त्या सगळ्या स्त्रियांचा अभिमान वाटतो, कारण स्त्रिया पण जागतिक स्तरावरती हे काम करू शकतात.
या प्रसंगी माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, प्राणीमित्र व वन विभाग मानद सचिव भरत छेडा, Vidya Chavan, sale tax inspector Deepali Andhare, sale tax inspector Amol Andhare, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ उंबरजे, सोमनाथ किणगी, श्रीशैल कुंभार, नटराज नरोळे, विजयकुमार स्वामी, श्रीशैल गुमटे, मल्लीनाथ वळसंगे, प्रशांत लिगाडे, विशाल बिराजदार, अण्णाराव बगले, कैलास पांडे, चंद्रकांत जडगोणार, सिद्धाराम अप्पू यल शेट्टी, मंडळाचे संस्थापक केदार रमण शेट्टी, उत्सव अध्यक्ष प्रशांत यल शेट्टी, सागर रमण शेट्टी, आकाश चौगुले, अमर रमण शेट्टी, श्रेयस लांडे, उपाध्यक्ष ओंकार रमण शेट्टी व मंडळाचे सर्व पदाधिकारी व विविध भागातील नागरिक उपस्थित होते.